पंढरपूरच्या आणि म्हाड्याच्या राजकारणात आपला वेगळा ठसा उमटवलेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे म्हाड्याचे आमदार अभिजित पाटील यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद लाभलाय आहे पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू असलेल्या गळीत हंगामातील पहिल्या पाच साखर पोत्यांचे पूजन भाजपा गटनेते तथा महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयं समूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर आणि त्यांच्या सुविध्या पत्नी सौसायली प्रवीण दरेकर डॉक्टर यश प्रवीण दरेकर व कुटुंबाच्या हस्ती संपन्न झाले यावेळी म्हाडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील संचालक मंडळ कारखान्याचे सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार दरेकर म्हणाले की आमदार अभिजित पाटील यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आशीर्वाद दिलाय ते कुठल्या पक्षाचे आहेत त्यापेक्षा शेतकऱ्याला ताकद देत असून असा करू तरुण ताकदीने मैदानात उभा आहे तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण विठ्ठल कारखान्याच्या सभासद आणि संचालक मंडळासोबत आहोत बघा दरेकर यांचे संपूर्ण भाषण की त्यांनी आपल्या कुटुंबातला समजून आम्हाला सर्व कुटुंब इथे बोलवलं आणि संपन्न ती संधी तो योग या ठिकाणी आला हो त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातलं कारखान्यात वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला गर्द लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी इकडे सभा घ्यायला पण काही गावागावात काही गावाचे लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण ते निर्णय पॅनल टाकलं होतं मला काय माहित नव्हतं भाऊ या कारखान्याला टाकत द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजितच्या हातून हे त्या ठिकाणी होत आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी इथल्या सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उभी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठलीही करू शकते परंतु मला अभिजित उमेद त्याच्यामध्ये होती आणि मुलगा जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि कोणता नेता त्या ठिकाणी उदयाला येतो तोही त्या ठिकाणी मागे जाईल दावे होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचा नेतृत्व त्यांच्याकडे दिलं मी पहिला पुढे टाकायच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो आपले शाजी आणि तिथपासून आपल्या विश्वासाला तडा न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी संबंध नसतात साखर कारखानदाराच्या पोटी जन्माना आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविधा होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीला जाताना दिसतोय आणि आम्ही कारखान्याला तर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं या राज्यात पुढे केलं असेल तर ते केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा पूर्णपणे तातडीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही कामासाठी त्या ठिकाणी असो देतो त्यांच्या मनाचा कधी आयुष्य केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एसपीएस जायला त्यामुळे आम्ही जी मुलं भाऊ जरा तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून नेली नंतर आम्ही त्यांची सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्थिती आणलं कारण शेवटी एकदा पाय घसरला व तो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर भेंतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनता दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिली असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की आज विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदार ग्रामीण भागात हवे खऱ्या अर्थानं कारखानदारी ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था आहे परंतु कारखाने सहकारी कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणी तयार का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच ती ती मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी केलं का के पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर उपचारची माळी आणि म्हणून जर एखादा तरुण भतकरो तर त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेत मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी हो, मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांचे चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करताय आता सी एन जीचा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शन साठी सुद्धा आलेले आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध या ठिकाणी देतो पण जो काम करतो हो जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे नागतीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्या भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातही त्या ठिकाणी त्याने जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे ताब्तीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे दे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होता अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्स विश्वास आहे अभिजितलाही माहिती आहे हे बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असतो आणखी भक्कम त्या ठिकाणी होतो सीएनजीचा हे आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे आम्ही शंभर टक्के आपण मान्य मुख्यमंत्र्यांना गळ घालो आणि या इथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो तर म्हणजे पांडुरंगाची पवित्र भूमी आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडला तेव्हा तो हो चालू नाही हो ना चा की खऱ्या अर्थाचा भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पुरवत करण्याचं पुण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार ना आपल्या नावाचं अभिजित आहे त्याच्यामुळे आपली जी आत्मविश्वास या व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला टार्गेट आहे राज्यात सगळ्यात मोठ म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जातात परंतु वीस लाखाच काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचे सौभाग्यवती पण आहे आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण करण्याचं काम जे घडत त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आर्थिक दिनच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श होता प्रकारचं काम करतील आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरण कार्यक्रम कार्यक्रमामध्ये काय असतं कार्यक्रम तर दहा हजार विसर्जनाचे होतात परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम असतो आज अभिषेकने मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात आणि जगदंबा पाठोबाई तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक आपल्याला भरभराट हो अशी चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलवलं माझ्या हस्ते पोट्याचं आपल्याला उद्घाटन केलं माझा हात नशीबवा नाही ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा महाराष्ट्र कोटीची बँक होती यात पंधरा हजार कोटीवर त्याच्यामुळे माझा हात लागतो तिथे त्या ठिकाणी भरभराट आहे आपलं वीस लाखाचं टार्गेट पूर्ण होईल म्हणजे होईल त्यासाठी शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहो कारण आपण त्यांची ताकद आहात आपण त्यांची प्रेरणा आहात जर सभासद दाखल नसतील तर तुमच्या विश्वासावर आणखी एक प्रगतीचे टप्पे हे नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथीपूरच्या निमित्तानं शुभेच्छा देतो